दादा खरं तर आपले पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले अक्कलकोट तालुक्याचे सिद्धाराम म्हेत्रे माजी गृहराज्यमंत्री आहेत आणि आज काँग्रेसची साथ सोडून आपल्या मित्रपक्षामध्ये प्रवेश करतात शिंदे गटामध्ये. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
मी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रेंचं महायुतीत स्वागत करेन. माननीय म्हेत्रे साहेब जे आता महायुतीत आले, शिवसेनेत आले, त्यामुळे कुठलाही हुशार धूर्त राजकारणी राजकीय अस्तित्व बघा, दोन निवडणुका लढवले ते माझ्या विरोधात, एकदा चाळीस हजारने पराभव पत्करले आणि पन्नास हजारने पराभव पत्करले. अक्कलकोट विधानसभेच्या इतिहासात एवढ्या मोठ्या मताने पराभव कधीच कोणाचा झाला नाही. म्हेत्रेंच्या एक लक्षात आलंय की काँग्रेसमध्ये राहून आपलं राजकीय भवितव्य काय होऊ शकत नाही. काँग्रेस जनतेपासून खूप लांब गेले, परत कधीही सत्तेत येऊ शकत नाही. आणि शेवटी राजकीय माणसाचा स्वार्थ असतो की कुठंतरी अस्तित्व टिकायला पाहिजे आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ते शिवसेनेत गेले. आणि शिवसेनेची विचारधारा ही हिंदुत्ववादाची विचारधारा आहे आणि हिंदुत्ववादाची विचारधारा जर स्वीकारून आजपर्यंत जे लोक हिंदुत्वाला विरोध करायचे, हिंदुत्ववादाला विरोध करायचे, ते स्वीकारून शिवसेनेला गेले असतील तर महायुतीत मी निश्चित त्यांचं स्वागत करेन.
दादा, खरं तर अ, तुमचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून अ, मानलं जातं, असं असताना ते तुमच्या पक्षात येत आहेत. आगामी कालामध्ये अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जागा वाटपांमध्ये कुठेतरी अ, काही अ, वाद निर्माण होऊ शकतात, कारण तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेले आहात, त्याचप्रमाणे तुमचे कार्यकर्ते देखील त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात लढलेले असतात. कशा पद्धतीने जागा वाटपाचा वगैरे प्रश्न आल्यावर सोडवू शकतो?
स्थानिक स्वराज्य संस्थेचा जागा वाटपाचा विषय अजून तर आला नाही आणि ह्याच्यापूर्वीचा ट्रॅडिशन परंपरा जर पाहिली तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेळी युतीचा अधिकार हे स्थानिक नेत्यांना दिला जातो आणि त्यावेळी पक्षाचा जे आमच्या नेतृत्वाचा आदेश येईल, जिल्ह्यातील आमचे जे नेते मंडळ आहेत, संघटनेचे जे प्रमुख लोक आहेत, ह्या सगळ्यांशी चर्चा करून त्यानुसार निर्णय घेण्यात येईल.
खरं तर त्यांच्या पक्षप्रवेशाचं कारण विचारलं असता काँग्रेसवरती आम्ही कुठेही नाराज नाही, उलट तालुक्याच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांवरती गुन्हे भाजपच्या नेत्यांकडून दाखल होत होते त्यामुळं आम्ही ही पक्षप्रवेश करतो अशा पद्धतीची एक प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. म्हणजे भाजपकडनं कुठेतरी त्यांच्यावरती एक
एक एक गुन्हा त्यांनी दाखवा की जे चुकीच्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याविरोधात नोंदवला आहे केला आहे, हे स्वतःच म्हणत सांगतात खोटे गुन्हे दाखल. एक गुन्हा कुठं तरी मला उदाहरणासकट सांगा. हा, आता ठीक आहे, बाकी त्यांचे काय काय बंद पडले, कशामुळे बंद पडले तर ते एक कारण असू शकतं, ते माहिती नाही मला. पण कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे, शेवटी आपल्याकडे प्रशासन आहे, आपल्या इथलं पोलीस हे राज्यातलं देशातलं चांगल्या पोलीस सिस्टमपैकी आपलं एक पोलीस सिस्टम आहे आणि त्याच्या पलीकडे न्यायव्यवस्था आहे. त्यामुळं स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी घेतलेला निर्णय हा कुठल्या तरी गोष्टीवर त्याचं पांघर घालून किंवा ते दोष दाखवून असं करू नये. त्यांना स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी काँग्रेसचं प्रतिमा आता देशात मलिन झाली नाही, काँग्रेसपर्यंत बाउन्स बॅक त्याचं होऊ शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतले. आता घेताना लोकांना काहीतरी सांगायला पाहिजे म्हणून सांगायला लागले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.